आता आपल्या बांधाच्या कडेपासून आपण व्हिडिओ काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे बघा, आज तारीख आज तारीख तेरा सप्टेंबर आहे. म्हणजे आता जवळपास याला सरकीला आपल्याला या आता नऊ शंभर एकशे चार एकशे चार पाच दिवस झालेले आहेत. एकशे चार पाच दिवस झाले तर नाही झाडं जर बघितलं तुम्ही त्याचे आपोआप हे का जे मधले पाने असते का ते ते पाण्याचे गळून पडलेले नुसते दोड्या दिसू राहिल्या सध्या आता. म्हणजे एकशे चार पाच दिवस झाले तर याला जर दोड्या जर बघितलं का या झाडाला मोजलेल्या तर याला दोडी मला वाटतं तेहतीस चौतीस बसन आपली. मी एक दोन झाडाच्या मोजल्या त्या, तर याच्या नाही मोजलेल्या. तर आता हे बघा तुम्ही, सध्या आपली सरकी लगेच आता मोकळी झाल्यावर दिसायला लागली हिला. म्हणजे हा की आपोआप याचे पानं खाली गळून पडलेले तर नुसते पानं पानं गळून पडले तर आणि नुसते दोड्या आणि वरती शेंड्याच्या शेजारी पाणी जे काय जे पाणी आहेत तेवढंच राहिलेलं आहे सध्या. तर आता याला थोडंसं जर आता ऊन सध्या ब कमी आहे, याचं जर ऊन जास्त पडायला सुरू झालं का लगेच कापूस आपला फुटायला सुरू होईल दोन तीन दिवस ह्या कडेचा बरं का, दोन तीन दिवसामध्ये. आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ते अजून पुढं तिकडं दाटी आहे ना समोर, इकडं इकडं अजून पानं गळले नाही काय नाही, इकडं पानं गळले पण इकडं फरक असा आहे, इकडं समोर दाटी जास्त आहे त्याच्यामुळे इकडं अजून चांगलं ऊन पडलं तरी आठ आठ दहा दिवस घेईन आणखी कापूस फुटायला. पण इथं तसं काही नाही, इथं आता लगेच डायरेक्टच एक दोन चार दिवस जर ऊन पडलं चांगलं कडक तर लगेच पाय याला फुटायला सुरू होणार. लगेच याच्या पा पानं सारे खाली गळून पडलेले इथं फक्त दोड्या दिसू राहिल्या. आणि दोड्या जरी मोजल्या ना तर तीसच्या आसपास आपली दोडी इथं सध्या. म्हणजे दुसरी दुसऱ्या दोडी आपली काय लय पन्नास आणि साठ नाही, फक्त तीस अठ्ठावीस बत्तीस तेहतीस अशी दोडी आपल्याला. दोडी पण तेवढीच पाहिजे, पस्तीस शेवटपर्यंत आपल्याला चाळीस दोडी आपल्याला लय झाली. पस्तीसच्या आसपास आपल्याला दोडी सापडली तरी बस झालं. आपलं झाडाची जर संख्या जर पाहिलं व रानात तर अंतराने जर हिशोब केला तर आपल्याला तेरा हजार पाचशे किंवा हा तेरा हजार पाचशेच्या सरासरी आपल्या झाडा संख्या असते ना. त्या झाडाच्या संख्येच्या हिशोबाने आपल्याला एका झाडापासून लय झालं तर तीस दोडी जरी आपल्याला सापडले तरी आपलं पुरेपूर आपल्याला उत्पन्न भेटणार आहे. आणि पस्तीस दोडी तर आपलं जास्तच आहे, त्याच्या पुढं जर गेलं तर ते पण आपलं चांगलंच आहे. पण आपल्याला सरासरी अठ्ठावीस प तीस दोडी जरी सापडली तरी आपल्याला पुरेसं आहे.